नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. फवारणी करताना मित्रांनो कोणती काळजी घेणं गरजेचं आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फवारणी दुपारनंतर घेतलेली सगळ्यात चांगली, कारण दिवसभर उन्हाचा भरपूर ताण असतो, त्यामुळं दुपारनंतर कधी वातावरण चांगलंच फवारणी घेण्यासाठी. हे पहा, फवारणी घेताना केलेला हा व्हिडिओ आहे. एक नंबर म्हणजे तोंडाला मास्क वापरणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा निडव्याचा प्लॉट आहे. तोंडाला मास्क वापरणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. डोळ्याला गॉगल किंवा चष्मा असेल तर चष्मा वापरणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण डोळ्याला पान वगैरे कापण्याची शक्यता असते, डोळ्यात औषध जाण्याची शक्यता असते, कारण आपण कीटकनाशक बुरशीनाशक वापरलेलं असतं, टॉनिक वापरलेलं असतं. त्यामुळं शक्यतो करून आपण काळजी घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे पहा, आमचे हे मित्रच आहेत राजू डवरी, हे आमची फवारणी कायम करतात. त्यांच्यासाठी आम्ही मास्क दिलेला आहे त्यांना. हे पहा, त्यांनी कसं फवारणी घेत आहेत पहा. धन्यवाद मित्रांनो.